बुवा, तुमचा बाप जो करतो ना तसा माझा बाप करतो शाहिरी. आणि बुवा आल्यावरती बोलतात की माझ्या शिष्यांना असा संदीप बुवा बोलला की माझ्या गुरुशी बरोबरीने वस्तादांची बरोबर करू शकत नाही. बुवा, तुमचा आणि माझा सामना मी आज चॅलेंज करतो. सचिन धुमक बुवा आहेत ना, हा, त्यांना सामना करायला सांगा बुवा तुमच्या वस्तादांना माझ्याशी. मी आहे ना, होऊन जाऊ दे एकदा, पण मारामारी अजिबात नाही. कसं वेगळा विषय असेल मग. आज युट्यूबवाले आहेत वा, तो विषय माझा वेगळा, तुमचा विषय वेगळा असेल तो, परंतु मला चॅलेंज करू नका ह्या गोष्टी तुम्ही आता बोललात त्या. तुमच्याने माझा विषय रंगमंच, आज आपण दोघांचा सामना आहे बुवा, तो विषय नको आज. मी तुम्हाला फोनवरती बोललो त्या विषय की माझ्या कानावर त्या गोष्टी आल्या म्हणून. तुमचे शिष्य असतील, माझे मित्र आहेत, तुम्ही माझ्या गुरु समान आहात, तुमचे गुरुवर्य माझ्या गुरु समान आहेत, तुम्हाला मानतो, परंतु तो विषय नको आज. बुवानी म्हणतात, ते बुवा म्हणतात गण काय गायला, गण चुकीचा गायला काय मला सांगा तुम्ही, गण काय गायला म्हणून. बुवा नो, मी पहिल्यांदा तुम्हाला बोललो की तुमच्या काळामध्ये गोळे असतील तर काढून टाका. माझा गणाचा विषय काय, मग प्रश्न विचारलाय. बुवा म्हणतात त्या गणाची गती किती, हा मला प्रश्न विचारला. बुवा असा विषय नाही माझा, माझा विषय कसा आहे बघा. नाच करी कैलासावरती दुर्दूर तो चालत राही, श्री गणरायाच्या ताशी वेगाचा वेळ किती, असा माझा विषय आहे बुवा. आणि तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय म्हणजे तुम्ही भरकटलात बुवा, भरकटलात आज. म्हणून जाऊ द्या, बुवांचा गण आहे आता, तर थोडा वेळ नाही, मला रिस्पॉन्स नाही. सगळी शांत माणसं आहे, तो शांत आहे एकदम, मला असं जमत नाही सगळं. मला खरं सांगतो, अशी शांत बसली ना तर चांगला विषय देईन मी आज, नाही तर बुवांना मी आज वाट लावून टाकीन शाप. मोरे बुवा म्हणतात एवढं शांतपणा म्हणजे काय, असं वाटतं की आपण मैताला कोणाच्या हाती आलो. मग असं काहीतरी दाखवा. आता बुवांचा गण, क्या करते ते साजना तुम हमसे दारा दारा. आता घे लावून चांगला मजबूत मोरे बुवांचा डाग. घे, बुवांचा गण होता. विश्वाचा मालक तू, पालक या जगाचा, निराकार निर्गुण गणा तू, निराकार निर्गुण गणा तू, आनंदी अनंत गुणाचा. क्या बात है बुवा, क्या बात है. हा बघा विषय कसा आणलाय, दिला तुम्हाला उत्तर कसा. धरती अंबर असे जोवरी, संदीप बुवा इसको बोलते. मला वाटतं ना, आई शपथ, हा बुवा आहे ना बुवा, मोठे बाबा आहे, एवढा शांत बारी करतो आणि फेटा घेऊन आलाय फेटा. चांगली गोष्ट आहे, सूर्यवाला आहे. हा मला अगोदर बोलले बुवा की लुगडा नेसून या, साडी नेसून या, बांगड्या घालून या. बुवा आता तो विषय काढू शकत नाही मी, तुम्ही परत भेटा, तुमचा दाखवतो फेटा. धरती अंबर असे जो बाई, महिमा असेल गणाचा, अरे गण बनविला मी मळाचा. हो याच्यामध्ये पण उत्तर तुमच्याकडे आहे, लक्षात घ्या. मोरे बुवा म्हणतात, मोरे बुवा, गण बनविला मी मळाचा, माते नया हो शिवाचा. विचारा तुमच्या बापाला, माझ्या हा माझा पण बाप आहे. गण बनविला मी मळाचा, अरे माते नया हो शिवाचा. असो नका वाजवू.